तालुक्यातील बहुचर्चित असलेला वेळू ग्रामपंचायतमधील पटकीचा पाडा या ठिकाणी मागील 2 महिन्यापूर्वी गरोदर महिला दवाखान्यात नेत असताना रस्त्याअभावी वाटेतच डिलिव्हरी झाल्यामुळे या पाड्याला बहुचर्चा म्हणून हे केली. त्या अनुषंगाने यांनी थर्ड संडे संस्थेच्या सामाजिक संस्थेमार्फत इथं वैद्यकीय कॅम्प आयोजित केला आहे. तर त्यांचे प्रमुख आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करू. साहेब, आपलं नाव?
कमलेश पवार.
आपण या थर्ड संडे संस्थेमार्फत आपण काय म्हणजे तुमच्या उपक्रमाची माहिती हे करा.
थर्ड संडे संस्थेमार्फत इथे ज्यावेळी आम्ही मागे सर्वेक्षण केलेलं, इथे आरोग्य चिकित्सा शिबिर झालं नव्हतं. त्यामुळे आम्ही इथले पत्कीचा पाडा आणि तरीचा पाडा इथल्या ग्रामस्थांसाठी आरोग्य चिकित्सा शिबिर भरवलं. तिथे आम्ही 120पेक्षा जास्त गावकऱ्यांची आरोग्याची तपासणी केली, त्यांना औषधं दिली. त्याच व्यतिरिक्त आपण जी जिल्हा परिषद शाळा पत्कीचा पाडा आहे त्यांच्या शैक्षणिक साहित्यांची गरज भागवली. इथल्या आजूबाजूच्या पाड्यांमध्ये जे आपण भविष्यात योजना राबवू शकतो आमच्या संस्थेमार्फत, त्याचंसुद्धा आज सर्वेक्षण आम्ही सरपंच साहेब आणि इथल्या सदस्यांसोबत बसून करणार आहोत. तर अशा प्रकारे हे साहित्य आहे जे आम्ही या जिल्हा परिषद शाळा आणि इथली जी अंगणवाडी आहे त्यांना देऊ करतो.
त्याचबरोबर आपल्याबरोबर वेळू ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रकाश भोईरे. सरपंच साहेब, आपण काय सांगाल या कॅम्पच्या माध्यमातून?
हा एकदम अतिदुर्गम भाग आहे वेळूपूर ग्रामपंचायत. त्यामध्ये थर्ड संडे संस्था आहे, या लोकांनी इथं चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवला. त्यांना आपल्या ग्रामपंचायतमार्फत आपणही चांगला सहकार्य केला. सर्वांच्या याच्या सहकार्याने चांगल्या पद्धतीने कार्यक्रम पार पडला. त्याच्यामुळे आम्ही थर्ड संडे या संस्थेचा आपल्या ग्रामपंचायतच्या वतीने आभार मानतो.
Kishor Bhoir, Mashal news network, Kasara.